नमस्कार, जय शिवराय. शिवसंकल्प मित्र समूह सातारा पर्व दुसरे. आम्ही यावर्षी किल्ले सिंहगड याची भव्य प्रतिकृती साकारत आहोत. मोठे दगड रचून छोट्या आकाराचे दगड पोत्यात भरून त्यांच्या साहाय्याने किल्ल्याला आकार दिला. मातीने किल्ला पूर्ण लिपून घेतला. किल्ल्याचे बुरुज, वास्तू मातीने तयार करायला सुरुवात केली. किल्ला हळूहळू त्याचा मूळ आकार घेऊ लागला. किल्ल्याच्या रंगकामाला सुरुवात झाली. पांढऱ्या रेषा मारण्यासाठी तर सगळेजण अतिउत्साहात होते. रंगाचे पाणी लाकडी भुस्यामध्ये टाकून गवत तयार केले. किल्ल्यावर हळूहळू हिरवळ पसरू लागली. जणू किल्ल्यावर नुकताच पावसाने हजेरी लावली. किल्ल्यावर वास्तूंच्या नावांच्या पाट्या, झेंडे, तोफा, मंदिरे आणि मावळे लावायला सुरुवात केली. आता किल्ला जिवंत वाटू लागला. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून किल्ल्याची माहिती सांगण्यास सुरुवात करतो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय! नमस्कार, जय शिवराय. आमच्या मंडळाचे नाव शिवसंकल्प मित्र समूह सातारा, पर्व दुसरे. यावर्षी आम्ही किल्ले सिंहगड याची भव्य प्रतिकृती साकारली आहे.
आता मी तुम्हाला किल्ल्याचे चारही बाजूंनी दर्शन घडवतो व किल्ल्यावरील ऐतिहासिक घडामोडींची माहिती देतो. हा किल्ला महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये आहे. या किल्ल्याचे स्थापत्य 14व्या शतकातील आहे. याचे पुरावे किल्ल्यावरील काही वास्तूंवरून समजते. या गडांवर यादव, नागनायक कोळी, निजामशाही, आदिलशहा यांच्याकडे गडांची सत्ता येत जात राहिली. गडाचे या काळातले नाव कोंढाणा होते. स्वराज्य स्थापनेच्या सुरुवातीच्या काळात शिवाजी महाराजांनी हा गड स्वराज्यात सामील करून घेतला होता. महाराष्ट्रातील मोगलांचे आक्रमण थांबवण्यासाठी मिर्झा राजा जयसिंह यांच्याबरोबर केलेल्या तहामध्ये सिंहगड मुघलांना देण्यात आला. 4 फेब्रुवारी 1670च्या रात्री 500 मावळ्यांना सह डोणगिरीचा दुर्गम कडा सर करून नरवीर तानाजी मालुसरे यांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन हा किल्ला स्वराज्यात सामील करून घेतला. गडावर छत्रपती राजाराम महाराजांची समाधी आहे. किल्ल्यावर जाण्यासाठी शिवकालीन कल्याण दरवाजा व पुणे दरवाजाची मालिका आहे. किल्ल्यावर राजसदर, कोंढाणेश्वर मंदिर, अमृतेश्वर मंदिर, टिळक बंगला, नरवीर तानाजी मालुसरे यांचे स्मारक, दारू कोठार, घोड्यांची पागा आणि तानाजी कडा, सुस्थितीत सहा मोठे तलाव आहेत. इंग्रजांच्या काळात या किल्ल्यावरील वास्तूंची मोठ्या प्रमाणात नासधूस झाली. आम्ही शिवकाळात सिंहगड किल्ला कसा असेल याचा भौगोलिक स्थितीवरून अंदाज लावून बांधण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद.